शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत असाल मी सध्या आता एका सोयाबीनच्या प्लॉटमध्ये इथं उभा आहे आणि हा सोयाबीनचा प्लॉट जवळजवळ पंधरा दिवसाचा जवळजवळ घरात आहे. आणि अशा वेळेस शेतकरी मित्रांनो या सोयाबीनमध्ये जवळजवळ एक फवारणीचं व्यवस्थापन करणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. कारण सोयाबीनमध्ये सुरुवातीच्या अवस्थेत खोडकिड्याचा प्रादुर्भाव असो किंवा जी काही पिकाची शाकीय वाढ असो, या सगळ्या गोष्टी आपल्याला सुरुवातीच्या वेळेस करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण जर आपण खोडकिडीचं नियंत्रण केलं नाही तर समोर जाऊन नक्कीच आपल्या पिकामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव होईल आणि आपल्या पिकामध्ये आपल्याला त्या खोडकिडीच्या समस्येमुळे नक्कीच आपलं उत्पादन कमी होईल. म्हणून शेतकरी मित्रांनो आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यात इकडे खोडकिडीचं नियंत्रण करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे पिकाची चांगल्या पद्धतीने जोमदार वाढ झाली पाहिजे, कारण जर पिकाची चांगल्या पद्धतीने वाढ आणि पिकामध्ये जर चांगल्या पद्धतीनं फुटवा झाला तेव्हाच आपल्याला चांगल्या पद्धतीने समोर शेंगा लागेल आणि आपलं समोरचं उत्पादन नक्कीच चांगलं येण्यास आपल्याला मदत झालेली पाहायला मिळेल. सोबतल्या सोबत बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी एक बुरशीनाशकाचाही आपल्याला इकडे वापर करायचा आहे शेतकरी मित्रांनो. ते कोणतं वापरायचं आहे, कोणतं कॉम्बिनेशन आपल्याला सोयाबीन पिकामध्ये पहिल्या फवारणीच्या वेळेस घ्यायचं आहे ना, याबद्दल हा व्हिडिओ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर असाल किंवा पहिल्यांदा आपला व्हिडिओ जर बघत असाल ना, तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करून द्या, आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर शेतकरी मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये आपल्याला सगळ्यात जे पहिलं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे जे आपल्याला खोडकिडीसाठी घ्यायचं आहे. तर खोडकिडीसाठी घेत असताना मार्केटमध्ये बरेचसे औषधं अवेलेबल आहे. तुम्ही एक भूमी ॲग्रोचं एक जे शूटर नावाचा तुम्ही त्याचा वापर सुरुवातीच्या वेळेस करू शकता. पण जर तुम्हाला ते नाही भेटलं किंवा जर ते आपण जर स्किप करतो म्हटलं तर अशा वेळेस तुम्ही जे काही अलिका नावाचं कीटकनाशक मार्केटमध्ये अवेलेबल असते, ज्यामध्ये आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमिथॉक्झाम हा घटक पाहायला मिळतो. या कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर तिकडे नक्कीच करू शकता आणि याचा वापर प्रतिपंपासाठी आपण बारा ते पंधरा एम एलच्या जवळजवळ तिकडे करायचा आहे, जेणेकरून सुरुवातीच्या टप्प्यात जे आपल्या पिकामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो त्याच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं तिकडं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो दुसरं यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे त्रिदेव. आता हे त्रिदेव काय आहे? त्रिदेव एक बायोस्टिम्युलंट आहे, ज्यामध्ये आपल्याला अमायनो ॲसिड आणि जे काही न्यूट्रिशन आहे जे पिकाच्या शाखेय वाढीसाठी महत्त्वाचे असतात ना ते बघायला मिळतात. जेणेकरून काय होईल, आपले जे काही सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो तिची शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने होईल, तिच्यामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने होईल आणि नक्कीच आपल्या सोयाबीनची हाईट वाढली की नाही असं पाणी वगैरे साचून राहते ना, अशा वेळेस आपल्या सोयाबीन पिकाला आपल्याला तिकडे वाचवता येणार आहे. म्हणून तुम्ही तिकडे नक्कीच त्रिदेव या टॉनिकचा वापर तिकडे करू करा. त्याचा वापर करत असताना जवळजवळ आपल्याला तीस ते पस्तीस एम एल प्रति पंपासाठी त्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ, चांगल्या पद्धतीने फुटवा होईल. शेतकरी मित्रांनो यामध्ये तुम्ही आणखी एक ॲड करू शकता ज्याचं नाव आहे ह्युमिकिंग, ज्याला आपण ह्युमिक ॲसिड म्हणत असतो. ह्युमिक ॲसिड खूप चांगल्या पद्धतीने आपलं काम करत असतं, कारण सोयाबीन पिकामध्ये आपण जास्त खत व्यवस्थापन करत नाही. जे काही खतं जमिनीमध्ये पडले असतात ना त्याला ऑपटेक करून देण्याचं काम हे ह्युमिक करत असतं. सोबत पिकामध्ये काळोखी मेंटेन असो किंवा पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं मुळांचा विकास असो, या सगळ्या गोष्टी ह्युमिक चांगल्या पद्धतीनं करत असतो. म्हणून तुम्ही ह्युमिक ॲसिडचा तिकडे नक्कीच वापर करू शकता आणि त्याचा वापर करत असताना जवळजवळ पंचवीस ग्रामपर्यंत तुम्ही प्रतिपंपासाठी नक्कीच किंवा तीस ग्राम प्रतिपंपासाठी तुम्ही तिकडे नक्कीच त्याचा वापर तिकडे करू शकता. तर मी तुम्हाला तीन कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. एक तुम्ही घेऊ शकता खोडकिडीच्या नियंत्रणासाठी आणि हे जे टॉनिक्स आणि हुमिकिंग सांगितलं याचा वापर करू शकता. आणि आता चौथं महत्त्वाचं म्हणजे एक बुरशीनाशक. बुरशीनाशकामध्ये जे काही तुम्हाला परवडेल असं एक चांगलं बुरशीनाशक तुम्ही घ्या, जेणेकरून आपल्या पिकामध्ये मर होणार नाही, पिकाची नासधूस जे काही आता बघत असाल की पाणी भरपूर झालंय, पाणी इतकं झालंय की साचून राहिलं काही काही जागेवर, तर अशा वेळेस काय होते ना, मर लागण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशा वेळेस तुम्ही एक बुरशीनाशक तिकडे नक्कीच घ्या. बुरशीनाशकाचा वापर करत असताना तुम्ही चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक घ्या. मी तुम्हाला एकदा ब्रँड नेम सांगत नाही, पण तुम्ही नक्कीच एक चांगलं बुरशीनाशक वापरा, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये मर रोगापासून तुम्हाला संरक्षण झालेलं पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल ही अशी एक पहिली फवारणी आपल्याला आपल्या सोयाबीन या पिकावर करायची आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पीक आपल्याला चांगलं समोर उत्पादन हे देईल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला यावर्षी सोयाबीन असो, कापूस असो, टमाटर असो किंवा इतरत्र जे काही भाजीपाला पिकं असो, इव्हन धानाचं चांगलं चांगलं उत्पादन तुम्हाला यावर्षी होईल. तर व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.